loksabha निवडणुकीत मराठवाड्यातून महायुतीला सर्वात जास्त फटका बसला तो जरांगे फॅक्टरचा. manoj jarange patil यांनी मराठा आंदोलनाला सुरुवात केली. या आंदोलनादरम्यान सरकारकडून त्यांना वारंवार आश्वासनं देण्यात आली, मात्र प्रत्यक्षात तसं काहीच घडलं नाही. त्यामुळे सरकार आपली फसवणूक करत आहे अशी भावना manoj jarange patil आणि त्यांच्या समर्थकांमध्ये निर्माण झाली. जरांगे पाटलांनी कोणाला मतदान करा असं स्पष्ट सांगितलं नाही, मात्र मराठा आंदोलनाला विरोध करणाऱ्यांना पाडा असं आवाहन त्यांनी केलं. या संपूर्ण आंदोलनाच्या काळामध्ये मनोज जरांगे पाटलांनी सर्वात जास्त टीका केली ती उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि छगन भुजबळ यांच्यावर. शेवटी शेवटी तर manoj jarange patil असंही म्हणाले की loksabha निवडणुकीच्या प्रचारासाठी मराठा आंदोलनामुळे पंतप्रधान नरेंद्र मोदींना महाराष्ट्रात वारंवार यावं लागतंय. एकंदरीतच या संपूर्ण घटनांमुळे, या संपूर्ण टीका टिप्पण्यांमुळे manoj jarange पाटलांचा रोष हा भाजप सरकारवर असल्याचं दिसून येत होतं आणि याचाच फटका महायुतीला मराठवाड्यातून बसला. मात्र loksabha निवडणुकीत जरांगे फॅक्टरचा बसलेला हा फटका महायुतीला vidhansabha निवडणुकीतही बसणार का, याच प्रश्नाचं उत्तर आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत पुढील काही मिनिटात. नमस्कार, मी छाया, मुंबई तकच्या गणित विधानसभेचं या सिरीजमध्ये आपलं स्वागत. मराठवाड्यात महायुतीचे एकूण तेहतीस आमदार आहेत. या तेहतीस आमदारांपैकी फक्त दहा आमदार असलेल्या vidhansabha मतदारसंघांमध्ये महायुतीला लीड मिळालंय, तर तब्बल तेवीस आमदार असलेल्या विधानसभांमध्ये महायुती मागे आहे. आता पुढील ग्राफिक्सच्या माध्यमातून लोकसभांमध्ये विधानसभानिहाय कोण किती मागे आणि किती पुढे आहे हे आपण जाणून घेणार आहोत. jalna loksabha मतदारसंघाची जर आपण माहिती घेतली तर इथे भाजपकडून रावसाहेब दानवे मैदानात होते. रावसाहेब दानवे यापूर्वीही पाच वेळेस खासदार राहिलेले आहेत, त्याचबरोबर केंद्रीय मंत्री सुद्धा देखील राहिलेले आहेत. तर काँग्रेसकडून या मतदारसंघात कल्याण काळे हे मैदानात होते. jalna loksabha मतदारसंघाचा विचार केला तर इथला पहिला jalna vidhansabha मतदारसंघ आहे. jalna vidhansabha मतदारसंघाचा विचार केला तर इथे काँग्रेसचे कैलास गोरंट्याल हे आमदार आहेत. jalna vidhansabha मतदारसंघातून महाविकास आघाडीला लीड मिळालंय. एस सी कॅटेगरीसाठी राखीव असलेल्या बदनापूर vidhansabha मतदारसंघाचा विचार केला तर इथं भाजपचे नारायण कुचे हे आमदार आहेत. त्याचबरोबर भोकरदन vidhansabha मतदारसंघातही भाजपचे संतोष दानवे आमदार आहेत. सिल्लोड vidhansabha मतदारसंघाचं पाहिलं तर इथं शिंदे गटाचे अब्दुल सत्तार आमदार आहेत. फुलंब्री विधानसभाचं बघितलं तर इथेही भाजपचे हरिभाऊ बागडे हे आमदार आहेत. आणि ह्या लोक jalna loksabha मतदारसंघात शेवटचा vidhansabha मतदारसंघ म्हणजे पैठण. पैठण vidhansabha मतदारसंघाचा जर बघितलं तर इथेही शिंदे गटाचे संदीपान भुमरे हे आमदार आहेत. म्हणजे एकंदरीत या सहा vidhansabha मतदारसंघांपैकी इथल्या पाच vidhansabha मतदारसंघांमध्ये महायुतीचे आमदार आहेत, तरी सुद्धा या पाचही vidhansabha मतदारसंघांमध्ये महाविकास आघाडीला लीड मिळालंय. आता पुढील ग्राफिक्सच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत की परभणी loksabha मतदारसंघामध्ये काय स्थिती होती. परभणी loksabha मतदारसंघात महायुतीकडून अजित पवार हे या जागेसाठी आग्रही होते. मात्र नंतर चर्चा झाल्यानंतर, अंतिम निर्णय झाल्यानंतर राष्ट्रीय समाज पक्षाचे महादेव जानकर यांना इथून उमेदवारी देण्यात आली होती. तर ठाकरे गटाकडून इथे संजय जाधव मैदानात होते. परभणी loksabha मतदारसंघातला पहिला vidhansabha मतदारसंघ आपण बघूयात. इथे जिंतूर vidhansabha मतदारसंघात भाजपच्या मेघना बोर्डीकर ह्या आमदार आहेत. परभणी vidhansabha मतदारसंघात ठाकरे गटाचे राहुल पाटील आमदार आहेत. गंगाखेड vidhansabha मतदारसंघात राष्ट्रीय समाज पक्षाच्या राष्ट्रीय समाज पक्षाचे रत्नाकर गुट्टे आमदार आहेत. पाथरी विधानसभा मतदारसंघात काँग्रेसचे सुरेश वरपुडकर आमदार आहेत. परतूरकर विधानसभा मतदारसंघात भाजपचे बबनराव लोणीकर आमदार आहेत. तर घनसावंगी विधानसभा मतदारसंघात शरद पवार गटाचे राजेश टोपे हे आमदार आहेत. या संपूर्ण सहा विधानसभा मतदारसंघांचा जर आपण अभ्यास केला तर इथल्या दोन विधानसभा मतदारसंघांमध्ये भाजप मागे आहे, म्हणजे महायुतीला इथून लीड मिळालेला नाहीये. इथे संजय जाधव इथे ठाकरे गटाचे संजय जाधव हे लोकसभा निवडणुकीत विजयी ठरलेले आहेत. त्यामुळे इथले जे बाकीचे विधानसभा मतदारसंघ आहेत तिथे महायुतीचे आमदार हे धोक्यात असण्याची शक्यता विधानसभा निवडणुकीमध्ये आहे. आता पुढील ग्राफिक्सच्या माध्यमातून आपण जाणून घेऊयात. मराठवाड्यातला सर्वात जास्त चर्चेत असलेला लोकसभा मतदारसंघ म्हणजे beed हा लोकसभा मतदारसंघ. बीडमधून भाजपच्या पंकजा मुंडे यांना उमेदवारी देण्यात आलेली होती, तर शरद पवार गटाचे बजरंग सोनवणे यांना उमेदवारी दिलेली होती. पंकजा मुंडेंसाठी इथे स्वतः पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनीही सभा घेतलेली होती. त्याचबरोबर बीडमधून सगळे मोठे नेते पंकजा मुंडेंच्या पाठीशी होते. तर पंकजा मुंडे आणि बजरंग सोनवणे अशी ही तगडी फाईट होती. beed लोकसभा मतदारसंघातून गेवराई मत विधानसभा मतदारसंघाचा जर विचार केला तर इथं भाजपचे लक्ष्मण पवार हे आमदार होते. इथून भाजपला लीड मिळालेला नाहीये. माजलगाव विधानसभा मतदारसंघाचं पाहिलं तर इथं अजितदादा गटाचे प्रकाश सोळंके हे आमदार होते, इथं त्यांना लीड मिळालेला आहे. beed विधानसभा मतदारसंघाचा विचार केला तर इथं शरद पवार गटाचे संदीप क्षीरसागर हे आमदार आहेत, इथून महाविकास आघाडीला लीड मिळालाय. आष्टी विधानसभा मतदारसंघाचं पाहिलं तर इथं अजितदादा गटाचे बाळासाहेब आजबे हे आमदार आहेत, इथून महायुतीला लीड मिळालाय. एस सी कॅटेगरीसाठी राखीव असलेला इथला विधानसभा मतदारसंघ म्हणजे केज विधानसभा मतदारसंघ, इथे भाजपच्या नमिता मुंदडा आमदार आहेत, इथून महायुतीला लीड मिळालेला नाहीये. तर ह्या लोकसभा मतदारसंघातला सर्वात शेवटचा विधानसभा मतदारसंघ म्हणजे परळी विधानसभा मतदारसंघ. परळीत अजितदादा गटाचे धनंजय मुंडे हे आमदार आहे आमदार आहेत. या विधानसभा मतदारसंघातून त्यांना लीड मिळालाय. या विधानसभा मतदारसंघातून महायुतीला लीड मिळालाय. एकंदरीत या संपूर्ण सहा विधानसभा मतदारसंघांचा जर आपण विचार केला तर इथल्या तीन विधानसभा मतदारसंघांमधून महायुतीला लीड मिळालाय, तर तीन विधानसभा मतदारसंघांमध्ये महाविकास आघाडीवर आहे. आता हिंगोली लोकसभा मतदारसंघात काय स्थिती होती हे आपण या ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहूयात. हिंगोली लोकसभा मतदारसंघातून शिंदे गटाचे बाबूराव कोहळीकर मैदानात होते, तर ठाकरे गटाचे नागेश आष्टीकर हे मैदानात होते. हिंगोली लोकसभा मतदारसंघातला पहिला विधानसभा मतदारसंघ जो एस सी कॅटेगरीसाठी राखीव होता तो म्हणजे उमरखेड विधानसभा मतदारसंघ. उमरखेडमध्ये भाजपचे नामदेव ससाने हे आमदार आहेत. किनवट विधानसभा मतदारसंघात भाजपचे भीमराव केराम आमदार आहेत. हदगाव विधानसभा मतदारसंघात काँग्रेसचे माधवराव पवार आमदार आहेत. वसमत विधानसभा मतदारसंघाचा विचार केला तर इथं अजितदादा गटाचे हिंगोली नवघरे आम आमदार आहेत. कळमनुरी विधानसभेत शिंदे गटाचे संतोष बांगर आमदार आहेत आणि हिंगोली विधानसभा मतदारसंघ जो की या लोकसभा मतदारसंघातला शेवटचा vidhansabha मतदारसंघ आहे. इथं सुद्धा भाजपचे तानाजी मुटकुळे हे आमदार आहेत. ओव्हरऑल या सर्व सहा vidhansabha मतदारसंघांचा जर आपण विचार केला तर इथल्या पाच vidhansabha मतदारसंघांमध्ये महायुती पिछाडीवर आहे. मराठवाड्यातला अजून एक सर्वात चर्चेत असलेला loksabha मतदारसंघ होता तो dharashiv loksabha मतदारसंघ. धाराशिवमधून अजितदादा गटाच्या अर्चना पाटील यांना उमेदवारी मिळालेली होती, तर ठाकरे गटाचे ओमराजे निंबाळकर हे मैदानात होते. अजितदादा गटाच्या ज्या अर्चना पाटील यांना इथून उमेदवारी देण्यात आलेली होती, याच अर्चना पाटील यांचे पती राणा रणजित सिंग पाटील जे की तुळजापूर vidhansabha मतदारसंघाचे आमदार आहेत, जे भाजपचे आमदार आहेत, यांनी मराठा आंदोलनादरम्यान Facebook लाईव्हच्या माध्यमातून मराठा आंदोलनावर टीका केली होती आणि याचा सर्वात मोठा मोठा आणि याचा सर्वात मोठा फटका या vidhansabha मतदारसंघातून अर्चना पाटील यांना बसलेला आहे. या vidhansabha मतदारसंघांमध्ये औसा vidhansabha मतदारसंघाचा जर आपण बघितलं तर इथे भाजपचे अभिमन्यू पवार हे आमदार आहेत. इथून महायुतीला पिछाडी मिळाली आहे. एस सी कॅटेगरीसाठी राखीव असलेला vidhansabha मतदारसंघ म्हणजे उमरगा vidhansabha मतदारसंघ. या vidhansabha मतदारसंघात शिंदे गटाचे ज्ञानराज चौगुले हे आमदार आहेत. इथून सुद्धा महायुतीला पिछाडी मिळालेली आहे. या loksabha मतदारसंघातला तिसरा vidhansabha मतदारसंघ म्हणजे तुळजापूर vidhansabha मतदारसंघ. मी मगाशी सांगितल्याप्रमाणे अर्चना पाटील यांचे पती राणा जगजीत सिंग पाटील हे इथले आमदार आहेत आणि त्यांनी केलेल्या Facebook लाईव्हचा फटका इथे मोठ्या प्रमाणात त्यांना बसलेला आहे. यातला चौथा vidhansabha मतदारसंघ म्हणजे उस्मानाबाद vidhansabha मतदारसंघ. इथे ठाकरे गटाचे कैलास पाटील हे आमदार आहेत. इथून महाविकास आघाडीला चांगलं लीड मिळालंय. यातला पाचवा vidhansabha मतदारसंघ म्हणजे परांडा vidhansabha मतदारसंघ. परांडा vidhansabha मतदारसंघात शिंदे गटाचे तानाजी सावंत आमदार आहेत. इथून सुद्धा महायुतीला पिछाडी मिळाली आहे. आणि या loksabha मतदारसंघामधला सर्वात शेवटचा vidhansabha मतदारसंघ आहे तो म्हणजे बार्शी vidhansabha मतदारसंघ. बार्शी vidhansabha मतदारसंघातून राजेंद्र राऊत यांनी महायुतीला पाठिंबा दिला होता. राजेंद्र राऊत यांच्या मतदारसंघातूनही महायुतीला पिछाडी मिळाली आहे. मराठवाड्यातल्या या पाच महत्त्वाच्या loksabha मतदारसंघांची आपण आता माहिती जाणून घेतली आहे. एकंदरीतच महायुतीच्या एकूण तेहतीस आमदारांपैकी इथले तेवीस आमदारांची सीट ही धोक्यात आहे, तर दहा आमदारांमुळे इथे महायुतीला लीड मिळालेला होता. ही आकडेवारी loksabha निवडणुकीची होती. विधानसभेची गणितं आणि मुद्दे वेगवेगळी असतात, त्यामुळे तंतोतंत हा निकाल असाच येईल असं नाही. मात्र मुंबई तकच्या या आकडेवारीनंतर आमदारांना कुठे ना कुठे विचार करावा लागणार आहे. मात्र तरी तुम्हाला काय वाटतं, manoj jarange फॅक्टरचा vidhansabha निवडणुकीत किती फटका बसू शकतो? आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि मुंबई तकच्या गणित विधानसभेचा हा कार्यक्रम बघायला विसरू नका. धन्यवाद.